DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
आमदार टिळेकर यांच्या मामाचा खून, सतीश वाघ यांचं अपहरण करून खून. पुण्यातील विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांच्या मामाचं अपहरण करून खून करण्यात आलाय. सतीश वाघ, वय वर्ष 58, राहणार फुरसुंगी, सासवड रोड यांचं चार जणांनी अपहरण करत खून करण्यात आल्याची घटना घडली आहे. त्यामुळे संपूर्ण पुणे शहर हादरलं आहे. सतीश वाघ हे रोजप्रमाणे सकाळी मॉर्निंग वॉकसाठी घराबाहेर पडले. ब्लूबेरी हॉटेल समोर आल्यावर त्यांना दोन जणांनी घेरलं आणि जबरदस्तीनं शेवरेलोट एन्जॉय या गाडीत बसवलं. वाघ यांनी आरडाओरड केला, पण गाडीत आधीच दोन जण होते. गाडी भरधाव वेगानं सोलापूर दिशेनं गेली. अपहरण करून त्यांचा खून करण्यात आलाय आणि यवत येथील शिंदेवणे गावातील मोकळ्या जागेत मृतदेह टाकण्यात आलाय. पोलिसांना अपहरण करतेवेळीचा सीसीटीव्ही हाती लागलाय. या गाडीचा हडपसर पोलीस तपास करत आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.